भगवान श्रीमद भागवताच्या सप्तम स्कंदामध्ये कथा येते प्रल्हाद महाराजांची. त्यांचे वडील एकदा काय म्हटले, अरे बालक, तू गुरुकुलमध्ये काय शिकला जरा सांगशील का? बेस्ट काय शिकला, तुझ्या गुरुनं काय शिकलं, चंडा आणि अमरकन काय शिकवलं ते आम्हाला सांग. त्यावेळेस प्रल्हाद महाराज म्हणतात की पहिल्या श्लोकामध्ये म्हणतात, सॉरी दुसऱ्या श्लोकामध्ये म्हणतात, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम. भक्तीचे 9 लक्षण, हे 9 भक्तीचे लक्षण सांगितले. आणि सांगितल्यानंतर त्याच्या पिताचा एवढा राग आला की माझ्या घरामध्ये माझ्या शत्रूचा भक्त जन्माला आला आहे. त्याची कथा डिटेल्स आहे नरसिंहदेवाचे, आपलं प्रल्हाद महाराज आणि हिरण्यकश्यपचं. आणि जेव्हापासून आपला मुलगा आपला शत्रू निर्माण झाला त्यावेळेला मारण्यासाठी सगळे प्रयत्न केले. पहिला प्रयत्न काय केलं, सांगितलं की शेंडा अमर केला तुम्ही दंड देऊन. शेंडा अमरकने खूप प्रयत्न केले पण सुधारले काही हे नाही झालं. ते म्हणजे राज ही शिको, कपट शिको, किंवा जे राजनीती ती शिकवली पाहिजे, तू काय शिकवतोय? आणि मग ते शेंडा अमरक म्हणले हे आमच्या एरियाच्या बाहेर आहे, तर काय करायचं? तर हिरण्यकश्यपने मारण्यासाठी पहिल्यांदा मोठ्या पर्वतावर फेकलं. तर भगवंताने जसं एक आई आपल्या बाळाला वरती फेकल्यानंतर खाली झेलते, तसं भगवंताने काय केलं, झेललं. मग पर्वतातून वाचले. मग काय करायचं, हत्तीच्या पायाखाली गेलं, पण हत्ती पण शांत झाले. उकळत्या तेलामध्ये टाकलं गेलं तरी प्रल्हाद महाराजाला काही प्रभाव नाही झाला. जिथं भगवंत ज्याची रक्षा करतात ना, त्या जगातला कोणताही बाल बाका नाही करू शकत. आणि भगवंताने ठरवलं एखाद्याला मारायचं तर जगातली कोणती ताकद त्याला वाचू शकत नाही. तर असं त्याच्यानंतर त्यांना विष देण्याचा प्रयत्न केला, विषाने पण काही प्रभाव झाला नाही, भगवंताचं रक्षण होतं. मग सापाच्या जिथं विषाली साप होते, मोठमोठे नाग होते, फणा कडून होते, पण ते सुद्धा त्यांना काही स्पर्श करू शकले नाही. आणि सगळ्यातून ते हतबल झाल्यानंतर अस्त्रशस्त्रांना मारण्याचा प्रयत्न केला प्रल्हाद महाराजाला, पण कोणताही प्रभाव नाही झाल्यानंतर काय करायचं, तर त्यावेळेस त्यांची बहीण होती रत्ना, ती आली. तिनं पाहिलं की आपला भाऊ खूप कठीण संकट, काय कारण एवढं उदास होण्याचं कारण काय? आणि झालेलं सगळं वृत्तांत सांगितलं. मला एवढं सोपं आहे, अवघड काय, काय अवघड आहे, काहीच नाही. मला नाही का ब्रह्माजीने एक वरदान दिलेले की अग्नी कोणताही मला नाही का काही स्पर्श करू शकत नाही. आता तू काय कर, एक मोठं लाकडांचा ढीग कर, तो अग्नी पेटव, मी त्याच्यात बसते आणि त्याच्यामध्ये प्रल्हादाला घेऊन बसते. आणि मग त्या दिवस ती होलिका जी रत्ना असते होलिका, ती प्रल्हाद महाराजाला घेऊन बसते. आणि बसल्यानंतर हळूहळू जसा अग्नी पेटू लागला तसं तसं प्रल्हाद महाराजाचं स्मरण, आणि म्हणून स्मरणाचे जे आचार्य आहेत ते प्रल्हाद महाराज सर्व सदा सर्व अवस्थेमध्ये प्रल्हाद महाराज स्मरण करतात. मग सर्व अवस्थेमध्ये आपल्याकडे काय होतंय, जास्त दुःख झालं तरी भगवंत आठवत नाही, आणि जास्त आनंदी राहिले तरी भगवंत आठवत नाही. म्हणून आपलं जीवन कसं स्ट्रगलमध्ये राहिलं पाहिजे. जास्त अति आनंद नसला पाहिजे आणि अति दुःख पण नसलं पाहिजे. मध्यम अवस्थेमध्ये भगवंताचं स्मरण करता येते. प्रल्हाद महाराज सगळ्या अवस्थेमध्ये स्मरण करून, कारण ते भगवंताचे अनन्य भक्त होते. आणि मग प्रल्हाद महाराज जेव्हा होलिका पेट घ्यायला लागला तर हळूहळू अग्नी नाही का त्या होलिकाला त्रस्त करू लागली आणि ती जळायला लागली. जळत असताना ती ब्रह्माजीला प्रार्थना करते की ब्रह्माजी, तुम्ही मला वरदान दिलं होतं की अग्नी मला कोणताही स्पर्श करणार नाहीये आणि ही अग्नी आता मला जळून भस्म करण्याच्या अवस्थेमध्ये, असं कसं काय, तुमचं वरदान तर निष्फळ होतंय. त्यावेळेस ब्रह्माजी म्हटले की मी वरदान अग्नी तुला दिलं होतं, पण ते लोकांच्या उपयोगासाठी दिलं होतं, ते मारण्यासाठी नाही, अहित करण्यासाठी नाही दिलं होतं. आणि त्यावेळेस पापवृत्ती ज्याची असेल किंवा स्वार्थी वृत्ती असेल किंवा दुसऱ्याचं नुकसान करण्याचं भावना असेल, तर जे वरदान तुम्हाला दिलेलं आहे तेच वरदान तुम्हाला तुमच्या नुकसानीचा फायदा होतो. म्हणून हे ब्लॅक मॅजिक असते ना, काळी जादू, ती लोकांच्या भल्यासाठी, पण लोक त्याचं काय करतात, जसं चाकू असतो ना, चाकूचं दोन काम आहेत. डॉक्टरकडे गेलं तर तो ऑपरेशन करून त्याला सर्जरी करून तो काय करतो, बरा करतो. पण तो चाकू जेव्हा एखाद्या डाकूंच्या हातात जातो तो दुसऱ्याला काय करतो, मारण्याचा प्रयत्न करतो किंवा मारतो. तसंच ह्या ज्या विद्या आहेत किंवा जे आपल्याला वरदान भेटतंय ते लोकहितार्थ आहे, समाजाच्या हितासाठी असतं. पण या होलिकाने काय केलं, जी पापवृत्ती होती त्या पापवृत्तीनं मारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ब्रह्माजी म्हटले, जेव्हा आपण दुसऱ्यासाठी नुकसान करतो तर दुसऱ्याचं नुकसान होत नाही, ते आपलं नुकसान होतंय आणि तू स्वतःचं नुकसान करून घेतलेलं आहे ना की प्रल्हादाचं. म्हणून आता मी तुझं रक्षण नाही करू शकत. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तू काय केलं माहिती आहे का, भगवान श्री हरीचे अनन्य भक्त प्रल्हाद याला मारण्याचा तू प्रयत्न करते आणि मग आता मी वाचू शकत नाही. आणि मग होलिका दहन झालं. तिथं आचार्य म्हणतात की होलिकामध्ये होलिका दहन झाल्याचं काय, तर भक्तीनं त्याला प्रल्हाद महाराजाला वाचवलं, पण जी पापवृत्ती होती ते जळून भस्मसात केलेली. तर त्यामुळं आपण जेव्हा होलिका दहन करतो, लोक गौऱ्या पेटवतात, लाकडं पेटवतात, त्याच्यामध्ये काय लावतात, ऊस लावतात, त्याच्यानंतर एरंड लावतात, अजून काय लावतात, खोबरं टाकतात, अजून नाही का काय काय पुरणपोळी नैवेद्य. त्यामध्ये ह्या गोष्टी तर अर्पण करायचं असतात, त्याचं खोबरं टाकायचं असतं, तीळ टाकायचे असतात. आचार्य म्हणतात तुमची पापवृत्तीसुद्धा जळून भस्मसात झाली पाहिजे. खोबरं टाकणं सोपं आहे, पण जी वृत्ती आहे, स्वार्थी वृत्ती आहे, जी दुसऱ्याला नुकसान करण्याची भावना आहे, ती होळीमध्ये टाकली पाहिजे का त्या गौऱ्याबरोबर, त्या खोबऱ्याबरोबर, ऊसाबरोबर, एरंडाबरोबर. आणि त्याच्यामध्ये एक एक झाड आहे, त्या मी पिसुळा नावाचं झाड असते, ते टाकायचं असतं, त्याच्यामध्ये पापवृत्ती टाकले येऊन ते इकडे भेटत नाही मला माहीत नाही, पण शास्त्रामध्ये त्याचं नाव आणि त्या झाड मला पण मी ओळखू शकत नाही काय आहे ते, तर ते टाकलं पाहिजे. आणि असं केल्यानंतर आचार्य म्हणतात की हे जे पापवृत्ती दुसऱ्याला नुकसान करण्याची खेकड्याची वृत्ती, खेकड्याची वृत्ती माहिती आहे का? एकदा अमेरिकन खेकडे आणि इंडियन खेकडे एका ड्रममध्ये ठेवले होते. अमेरिकन खेकड्यांना काय केलं होतं, झाकून ठेवलं होतं, पण इंडियन खेकड्याला नाही का झाकून नव्हतं ठेवलं होतं. काय करायचं, इंडियन खेकड्यांना नाही का उघडं ठेवलं होतं. म्हणजे एक खेकडा वरती गेला की दुसरा खेकडा आपोआप त्याला खाली वाढ खेचायचं, कारण इंडियन खेकडे लय भारी आहेत. दुसरा वरती गेला की त्याला खाली खेचायचं काम करतात, म्हणून त्याला झाकण लावलं नाही, त्याला म्हणतात इंडियन खेकडा, <laughs> भारतीय खेकडे. त्याला क्रॉप मेंटॅलिटी म्हणून एक थीम पण आहे, लेक्चर पण आहे. तर ही वृत्ती जेव्हा दुसऱ्याला नुकसान करण्याची असते ना, तर दुसऱ्याचं होत नाही. एक मराठीमध्ये दुसऱ्यासाठी खड्डा खातो ना, तर दुसऱ्यासाठी नाही, आपण स्वतःसाठीच खड्डा खातो. म्हणून एक होळीच्या दिवशी वचन घ्यायचं की कधी मी दुसऱ्याबद्दल शिव्या शाप द्यायचे नाही, कोणाची निंदा करायची नाही, कोणाचं वाईट व्हावं, बोटं मोडावं, हां, नातेवाईकामध्ये, भाऊबंदकीमध्ये, ऑफिसमध्ये, हमारा ऑफिसमध्ये हा याचा चेहरा बा नाही. जसं आमच्या गावामध्ये एक फेमस म्हणजे मामाच्याच वाड्यातली मुलगी आमच्या गावात दिली होती, म्हणजे खूप घेणं देणं होतं. ती नेहमी सासऱ्याला शिव्या द्यायची, नेहमी सासऱ्याला, हा कधी मारायचा मारू वा, नेहमी शिव्या द्यायची. आणि ती एक दिवस लग्नाला गेली आणि लग्नाला गेल्यानंतर जे लग्नाचा मंडप होता, लग्नाच्या मंडपाला लोखंडाचे पहिले खांब असायचे इलेक्ट्रिकचे, तिथे गटार होत्या, गटाराला पाणी लागलं आणि ती चिटकली, जागेच मिली. आणि वय काय जास्त नाही, माझ्या ते 26-27 असायचे. म्हणजे सासऱ्या ते नेहमी म्हणायचे सासऱ्याचा मी तेरावे लय मोठा घालेन, बुंदी करेल, जिलेबी करेल. त्याच्या पहिले सुना म्हणजे सासऱ्याचं खाण्याच्या ऐवजी सुनाचं सासऱ्यानं खाल्लं. ही खरं घटना आहे बरं, मी काय हवेत गोळ्या मारत नाही. आणि ती माझ्या वाड्यातली, मामाच्या वाड्यातली होती, वेणू नाव आहे, कदाचित माझं प्रवचन ऐकते ते माहीत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. कधी दुसऱ्यासाठी अजिबात नाही. म्हणून होळी काय आहे, की आपली जी स्वार्थी वृत्ती, पाप वृत्ती आहे ती सोडली पाहिजे. त्याचा मागचा ते उद्देश आहे. आणि अशा भावनेनं आपण जेव्हा करतो तर काय होईल, जेव्हा अर्थ आपल्याला कळाला तर परमार्थाकडे जाईल, आणि अर्थामध्ये जर परमार्थ नाही कळालं तर त्याला नाही का अनर्थ घडतो. अध्यात्म करणं म्हणजे काय, अर्थ अर्जन करणं, अर्थातून परमार्थ करणं. तिथं परमार्थ साधण्याच्या ऐवजी आपण काय केलं, परमार्थ नाही साधला तर आपल्या जीवनाचा अनर्थ होतो. म्हणजे होलिकाने काय केलं, परमार्थ साधायचा प्रल्हादासोबत, तर तिनं काय केलं, अनर्थ करून घेतलेला आहे आणि मग तिच्यामुळं नुकसान झालेलं आहे. तर हे इतिहास होलिकाचा सांगितलेला आहे. दुसरा, आता आपण होळीच्या दिवशी काय केलं पाहिजे, तर पाण्याच्या धारा लावलं पाहिजे, त्याचं खोबरं टाकलं पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे आणि बोंब ठोकली पाहिजे. माहिती आहे बोंब ठोकतात ना? हां, इकडे ठोकतात का नाही?
हां, ठोकतं, बोंब ठोकली पाहिजे, शिव्या नाही घातल्या पाहिजे तिकडं, पहिले लय शिव्या घालतात. तर हे होळीचा उत्सव आहे. दुसरा आहे होळीचा धुलिवंदन फेस्टिवल म्हटला जातो. हा सण आहे ना बरसाण्यामध्ये केला जातो. आणि बरसाण्यामध्ये पिली पोखर एक नाव आहे, आपण आता गेलो होतो वृंदावनमध्ये, त्या ठिकाणी हा फेस्टिवल होतो. पिली पोखरला सगळं कलर ना पिवळा कलर केला जातो आणि सगळेजण तिथे पिचकारी खेळतात पिली पोखरमध्ये. तर याचा कथा अशी येते, याचा इतिहास येतो शास्त्रामध्ये. आजकाल तर विकृती झालेली आहे होळीची. कशी झालेली आहे मला आठवत आहे, आमच्या गावातले पोरं होळी कमी आणि गटरमध्ये जास्त बुडवायचं काम करायचे. किंवा असे काही आता मी ज्या ठिकाणी कॉलेज, ते पोरं काहीतरी गोल्ड आपलं सिल्वर आणायचे, ते दातं घासायचे <laughs> त्याच्यात, आणि ते 15-15 दिवस खाता येत नाही काही नाही, ते लयच विकृती डोळ्यात घालणे, ते विषारी पॉयझन कलर असतात ना, कोणाचे डोळे जातात किंवा डोळ्यात फेकतात, तर तसं नाही. तर होळी ह्या सणाचा मागचा उद्देश काय असला जी केवळ प्रेमाचा आदान प्रदान. आणि जे वरिष्ठ असतात त्यांच्या होळी कशी खेळायचा, पहिले त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि त्यांच्या चरणाला कलर लावला पाहिजे. कलर काय, व्हरायटीमध्ये विविधतामध्ये एकता दाखवायचं काम असतो. म्हणजे खूप प्रकारचे कलर असतात, पण त्या कलरमध्ये एकत्र आणला तर त्याची मजा येते. तसं सगळ्या प्रकारचे लोक असतात, ते जेव्हा एकत्र येतात विविधतामध्ये एकता. तसं जेवणामध्ये जर तुम्ही हलवा ठेवला तर तुम्हाला आणा, पण हलव्याबरोबर पनीरची भाजी, पुरी, त्याच्यानंतर श्रीखंड, त्याच्यानंतर एक लोणचं, मिरची, पापड, सगळ्या व्हरायटी ठेवल्या मजा येते ना. तसंच कलर म्हणजे सगळ्या व्हरायटीचे लोक एकत्र येऊन आनंद घेतात, त्याला प्रेमाचा उत्सव म्हणतात, त्याला होलिका म्हणतात. म्हणून जे वयानं मोठे असतात त्यांना पहिले त्यांचा नमस्कार करायचा आणि त्यांच्या चरण कमलाला कलर लावायचा, त्यांच्या गालाला नाही लावायचा. तर त्याच्या वयमर्यादा, जे समान वयाचे असतात पहिले त्यांना आलिंगन करायचं मित्रवत, म्हणजे स्त्री पुरुषाने एकूण एकाला नाही करायचं, स्त्रीने स्त्रीला करायचं आणि नाही तर पुरुषानं पुरुष करायचं. आजकाल ऑफिसमध्ये ते लय फ्री मिक्सिंग झालेले आहे, सहज हात देणं किंवा आलिंगन करणं, मला तर अजिबात लय संताप येतो या गोष्टीचा. शास्त्र त्याला अलाव करत नाही. आणि म्हणून एकूण एकाला काय करायचं, आलिंगन करायचं आणि प्रेमानं एकूण एकाला जमल तसं गालाला लावायचं, हां, ते कपाळाला लावायचं. आणि मग जसं आमचे एक प्रभूजी सांगत होते, एकदा वृंदावनला गेले ते होलिकाच्या आत एक महिना होळी असते आणि पळसाच्या पानाचे कलर करतात, माहिती पळसाचे पहिले मला लहानपणी आठवत आहे, आम्ही पळसाचे पानं जमा करून आणायचो, फुलं सॉरी, आणि ते एक तर भिजू घालायचे नाही तर शिजवायचे, शिजवून ड्रममध्ये ते भरायचे आणि मग दुसरे आणि तो कलर लय पक्का असतो, निघत नाही तो. हां, आणि त्या कलरचं वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचं कलर, दुसरं लाल माती असते ना, त्या लाल मातीचं पाणी पण करून टाकल्या जातो. तर जे वरिष्ठ असतात त्यांना लावायचं आणि जे लहान असतात लहान वयाला लहान मुलांसोबत खेळायला द्यायचा, अशा पद्धतीने तो केला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रेमाचं आदानप्रदान, तुमच्या कलरमुळं कोणाच्या भावना दुखवल्या नाही पाहिजे किंवा दुःखी नाही झालं पाहिजे. नाहीतर रस्त्यानं आम्ही पाहिलं काही लोक संध्याकाळचा ड्रम भरून ठेवतात, रस्त्यावर येणाऱ्या अंगावर बऱ्याच वेळा गाड्या सटकून जातात, कोणाला नाही आजारी असतात. नाही, ज्याच्याशी तुमचं जमत आहे, तुमचे फ्रेंडली आहे, त्याच्याशी तो कलर खेळला पाहिजे आणि मर्यादा पाळून असं खेळलं पाहिजे. त्याची सुरुवात नाही का बरसानामध्ये झालेली आहे. फाल्गुन महिन्यामध्ये एकदा भगवान कृष्ण आपल्या एका ब्राह्मणाला पाठवतो, पांडे ब्राह्मण म्हणून असतं, त्याला पाठवतात आणि सांगतात राधाराणीला की जा आपल्याला नाही का धुलीवंदन करायचे. आणि मग हा ब्राह्मण आला कुठे, पिलीपोकर बरसाण्यामध्ये आला, नंदगाव बरसाना, आताच आपण लेटेस्टमध्ये जाऊन आलो. आल्यानंतर तो पिलीपोकर आला आणि तिथे सगळ्या गोपी होत्या. आल्यानंतर म्हणले काय रे कुठून आलास? नंदगावून आलो. मग कशानं? म्हणे कानानं पाठवलंय होलिकाचं खेळायचं. ह्या गोपीने काही विचार न करता काय केलं, ह्या ब्राह्मणालाच कलर करून टाकला. ललिता देवी, विशाखादेव, इंदुलेखा, चित्रलेखा सगळ्या गोपी तुटून पडल्या आणि त्याला कलर करून करून टाकला. वयानं मोठे होते ब्राह्मण बिचारे, विद्वान होते. आणि सगळे केल्यानंतर पिलीपोकरमध्ये रंग केल्यानंतर राधाराणी दृश्य पाहिलं. अरे पाहिलं की ह्या कृष्णाचा मेसेंजर आहे, दूत आहे, त्याला तुम्ही कलर केलं, त्याला सोडलं. म्हणजे अरे ब्राह्मण देवाचा अपराध झाला, ह्या कन्या आहेत कुमारी काही ना कळत नाही काही नाही. मग घरी गेले, राधाराणी बरसानाला घेऊन गेले, आपल्या महालात घेऊन गेली. आणि महालात घेऊन गेल्यानंतर ब्राह्मणाला स्नान करण्यासाठी पाणी दिलं, नवीन वस्त्र दिले, अलंकार दिलं, पोटभर भोजन अर्पण केलं. आणि सगळं पोटभर भोजन केल्यानंतर त्यावेळेस कीर्तिदा सुंदरी आली. म्हणली कुठून आला? नंदगावून आलेला आहे, काय संदेश आहे? तर राधाराणी इशारा केला, अजिबात नाही सांगायचं, सांगितलं तर खोल गडबड होऊन जाईल. आणि जसं ते विचारलं कीर्तिदा सुंदरीनं काय करायचं, आ केलं, तर आ केल्यानंतर राधाराणी इशारा केला, नाही नाही, मागे मागे जाऊन. मग रावण म्हटला काहीच नाही, असं सहज आलो, तुमच्या भेटीसाठी आलो. मग त्यावेळेस कीर्तिदा सुंदर म्हणले ठीक आहे, ब्राह्मणाला लाडू आवडतात म्हणून लाडू घेतला आणि त्या ब्राह्मणाच्या मुखात भरला. भरल्यानंतर आणखी लाडू खाल्ला आणि खेळल्यानंतर त्या दिवसापासून त्या होळीचं नाव म्हणते लाडू मार होळी. म्हणून एक महिना जेव्हा सुरुवात होते पहिल्या दिवशी आज बी तुम्ही बरसाण्याला जाता तिथं एकूण एका लाडू फेकून मारले जातात, प्रसाद म्हणून ते लाडू घेतला जातो. आणि तिथे सगळे लाडू कुठून येतात? नंदगावचे भक्त येतात ना नंदगावचे बरसाण्याला, तर नंदगावच्या भक्ताला लाडू फेकून मारले जातात. आज बी श्रीरंगमला जाताना तुम्ही म्हणजे भगवान लक्ष्मी जेव्हा नारायण नाही का नाचियारला भेटायला जातात, भूदेवीला भेटायला जातात, नाचियार म्हणतात तिला, तर लक्ष्मी देवी घेत नाही. तर लक्ष्मी देवीचे भक्त काय करतात, नारायणाच्या भक्तावर अंगावर नाही का हळदाचे गोळे आणि लोण्याचे गोळे फेकून मारतात. ते फेस्टिवल खूप वैकुंठ चतुर्थीला खूप मोठा होता श्रीरंगममध्ये. तसंच इथं राधाराणीचे भक्त नंदगावच्या भक्तांना ब्राह्मणाला लाडू फेकून मारतात. काही काही भक्तांना का लाडू स्पॉन्सर्ड करतात, लाडू आज बी दिले जाते. म्हणून होळीच्या पहिल्या दिवशी प्रत्येक व्यक्तीला लाडू फेकून नाही मारला पाहिजे, लाडू वाटले पाहिजे. आपण फुकटचा कलर घेतो आणि थोडा लावतो, झाली होळी, हॅपी होळी, कशाची रुमलीच होळी. तर पहिले आहे होळी लड्डू मार, holi ही कधी होती? अष्टमीच्या दिवशी होती. आणि मग त्याच्यामध्ये लाडू वाटला जातो नंदवासी. आणि मग नवमीच्या दिवशी जेव्हा सांगितलं जातं, राधाराणी सांगते की तुम्ही नवमीला या. आणि मग कृष्ण काय करतात, नवमीच्या दिवशी अतिशय सजून धजून कलर कपडे, गोप साकांना म्हणतात पिचकारे घ्या, कलर घ्या, आता आपल्याला holi खेळायला जायचं बरसाण्याला. आणि कुठं जायचं? पिलपोखरला जायचं. आणि मग सगळे गोप सखा अतिशय सजून धजून कलर पिचकाऱ्या घेऊन येतात. आल्यानंतर नवमीच्या दिवशी सगळेजण नंदगाव आणि बरसाण्याचे सगळे भक्त पिलीपोखरला. आज बी नवमीच्या दिवशी खूप मोठा इव्हेंट होतो. आणि वृंदावनची holi सगळ्यात मोठी फेमस holi आहे, महिनाभर चालतात. आणि जाताना कृष्ण म्हणतात की नुसते कलर घेऊ नका, पिचकाऱ्या पण नाही घ्या, ढाल पण घ्या, कारण ह्या गोपीचं काही भरोसा नाही, कधी भडकते ना आपल्यावर. आपण जिंकत राहिलं तर ते आपल्यावर आक्रमण करतील, पण तेवढंच आपलं रक्षण करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, ढाल ठेवली पाहिजे. आणि मग नियम ठरतात पिलीपोखरचे तिथं काय ठरतात की प्रत्येकानं पहिला सुखा कलर वापरायचा. कोणता? सुका, एकूण एकाला अंगावर फेकायचा आणि मग तो त्याच्यात जिंकल तर ते बघायचं. त्यावेळेस भगवंत आले, आल्यानंतर तिथे अद्भुत शिंगार आणि मग ते सण ते उत्सव पाहण्यासाठी ब्रह्माजी आले, इंद्र आले, लक्ष्मी देवी आली, सगळे देवदेवता आले. तर सगळे गोपसखा म्हणते अरे हे बी आले, यांना बी घेऊ द्या. हां, तर सगळे देवदेवता वरतूनच होते. भगवंत म्हणले इथे प्रेमाचा व्यवहार आहे, वात्सल्याचा भाव आहे, तुम्ही भाग नाही घेऊ शकत आणि तुम्हाला एक कळणार पण नाही. मग काही जण आपलं वेश बदलून आले, पण भगवंत म्हणलं नाही, अजिबात नाही, हा सगळा ब्रजवाशांचा फेस्टिवल आहे, ह्या वैकुंठा फेस्टिवल तिकडं नाही, तुम्ही तिकडे वरतून पहा. आणि मग सगळे देवदेवता ते फेस्टिवल पाहत होते. आणि पाहत असताना सहभाग घेतल्यानंतर पिलीपोखरमध्ये पहिला सुका कलर फेकून मारला. तर राधाराणीचा जो ग्रुप होता तो हेवी होत होता आणि भगवंत हारत होते. जिंकण्या भगवंताने सगळ्या गोपसखांनी विचार केला आता आपण हारण्याच्या स्थितीमध्ये येत आणि आपण आता पराजित होणार, आता काय करा, वला कलर करा. आणि मग भगवान कृष्ण काय करतात, सगळ्या पिचकाऱ्या भरतात आणि सगळ्या राधाराणीच्या, ललितादेवी, विशादेवीच्या अंगावर मारतात. आणि मग सगळ्या गोपी सख्या पळून जातात. त्यामध्ये अरे तू पिचकारे मारले, आम्ही पण पिचकाऱ्या घेतो. आणि मग एकूण एकाला पिचकारीने एकूण एकाच्या अंगाला कलर मारतात. मग कोणी लाल मारतंय, कोणी हिरवा मारतंय, कोणी नाही का पिंक कलर मारतोय, की कोणी पिवळा करतंय. पिवळा कसा, तर पिली पोखर म्हणूनच पाणी भरतात. आणि मग तिथे तो सुंदर होतो कलर्समध्ये एकूण एकाला जातात. आणि मग राधाकृष्णाचा तो जो प्रेम व्यवहार आहे, सगळे भावावर भक्त होतात. आणि तो सण नाही का दिवसभर तो फेस्टिवल चालतो रंगपंचमीचा. मग आचार्य म्हणतात की आपण जेव्हा रंगपंचमी साजरा करतो तर पहिले राधाकृष्णाच्या प्रसन्न, आपलं रंगपंचमी आपल्याला काही माहीतच नाही, रंगपंचमी कशासाठी केल्या जाते, सगळं गाव करतं म्हणून आपण करतो, आपल्या आबदान केलेलं, पण त्याच्या मागचं विज्ञान काय, तर हा रंगपंचमीचा मेन उत्सव धुलीवंदन म्हणजे जी धुळी आहे, आता धुलीवंदन काय केले जाते, कारण प्रल्हाद महाराजाच्या स्पर्शानं नाही का ती होलिका जळली आणि ती राख आपल्या डोक्याला लावतात म्हणून त्याला धुलीवंदन म्हणतात. आणि दुसरा सण हा जो फाल्गुन पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी केला जातो, रंगपंचमी किंवा धुलीवंदन, त्यामध्ये भगवान कृष्णाच्या प्रसन्न राधाकृष्णाचा जी लीला झालेली आहे त्या प्रसन्नासाठी रंगपंचमी केल्या जाते. म्हणून हे धुलीवंदन आणि रंगपंचमी हे दोन्ही फेस्टिवल त्या इतिहासाला आणि शास्त्राच्या पुरावाला धरून ते म्हणून साजरा केला जातो. आज बी आपण जेव्हा हे करतो त्याच्या मागं आपली ही भावना असली पाहिजे. धुलीवंदन करतो ना तर ही प्रल्हाद महाराजांच्या चरणकमळाची धुली म्हणून ती लावली पाहिजे. आणि जेव्हा आपण रंगपंचमी खेळतो तर रंगपंचमी खेळताना हा राधाकृष्णाचा लीला आहे आणि त्यांच्या आनंदासाठी आपण तो रंगपंचमी खेळला पाहिजे, ना की स्वतःच्या इंद्रियतृप्तीसाठी. आणि मग जेव्हा आपण अशा पद्धतीने खेळतो तर तिथं दोन गोष्टी होतात तुमच्या जीवनात, म्हणजे भगवंत प्रसन्न होतात आणि दुसरं तुम्हाला तुमच्या जीवनात तो आनंद प्राप्त करतो. म्हणून आपले कोणतेही सण उत्सव आहेत ना ते असे फायनेटिक नाही आहेत किंवा त्याच्या मागचं काही असं नाही, त्याच्यामागं तुम्हाला ज्ञान पण दिलेलं आहे, भक्ती पण दिलेली आहे आणि आनंद पण दिलेले आहे. आणि असा रंगपंचमी झाल्यानंतर संध्याकाळी जेवढ्यांशी तुम्ही रंगपंचमी खेळली त्यांना तुम्ही सुंदर सुंदर मेजवानी अर्पण केली पाहिजे. नुसत्या रंगपंचमीच आनंदित नाही करायचं, तर त्यांना भोजन अर्पण करून त्यांना तृप्त करायचं. जेव्हा तुम्ही असं भोजन आणि सुग्रास आचार्य सांगतात तुपातलं अर्पण केलं पाहिजे. भाऊ तुपातलं सोडून द्या, ॲटलिस्ट जे आजकाल तर पार्ट्या चालतात लोकांच्या, धुलीवाना धुरडा म्हणतात त्याला, कोणी कोंबडे कापतं, दारू पिते, अरे नालकाने विकृती करून टाकली त्याच्या मागं. तर नाही, तर तिथे मेन आनंद उत्सव पहिले तो भगवंताला प्रसाद, त्याच्यामध्ये श्रीखंड पुरी किंवा आणखीन काही वेगवेगळे व्यंजन अर्पण केले पाहिजे. ज्यांच्याशी तुम्ही खेळतायत किंवा त्यांना तुम्ही बोलवा किंवा तुम्ही त्यांच्याकडे जाऊन असा सादर करतात तर ते प्रेमाचा उत्सव होतो आणि भगवंत प्रसन्न होतात. म्हणून आपण भक्तांनी सुद्धा अशा पद्धतीचा हा सण साजरा करावा, एवढी शास्त्राची गुरु आचार्यांनी भगवंताची इच्छा आहे. हरे कृष्णा हरे कृष्णम कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.